हाय नमस्ते मंडळी, काय चाललंय सगळ्याचं? बरे काय नाही, चालू आहे तुमच्या बहिणीची इने घातली.
काय करताय दाजी? बघू.
तुम्हाला काय नावाला वाटलं?
बघू.
हा ठीक आहे, आलाय पळू पळू की व्हिडिओ काढू काय व्हिडिओ? तुम्हाला वाटलं काय लाजतोय मी?
मस्त घातले, घालताय वेणी.
हा मग हिने घालायची नसते काय बायकोची?
हा घालायची असते की.
योगा बघा आणि अशी तशी नाही, एकदम प्लेन मध्ये हिने घातली एकदम.
तीन घालताय पण दोनच कसं काय दिसते ते?
तसंच असतं, जादू आहे माझ्याकडे. हा कळलं का?
तीन आहे ते, ही पण दोनच कसं काय?
तर मंडळी काय झालं माहित आहे का, त्यांना काय वाटलं योगेश भाऊला काढू काय व्हिडिओ म्हणजे मी लाजल आले तर आता.
हा त्याला काय लाजायचं तवा?
तर मग मी म्हणलं काय लाजतोय मी, आणि त्या बायकोची हिने घालाय असं कुठं लिहिलं का?
होय, अहो पण ते तीन घालताय पण दोनच कसं काय दिसतंय?
ते होय, <laughs> डोळं दोन असल्यामुळं दोनच दिसणार, <laughs> तिसरं दिसतच नाही.
कस काय बरं, कस काय पण?
काय देवाला डोळ बाबा, आता काय माहिती आपल्याला. ते का बघा मंडळी मस्तपैकी काय कोण करते भांडण? ओय दर्शन, यश
ए दर्शन,
यश गाडी फुटल.
हो का इकडे? ए अरे गाडीचं फुटल किती टायर.
येच खाली उतर रे,
ए यश,
यश
दर्शन काय झालं? दर्शू काय झालं होतं?
ते भांडणं करते दादा संग.
इकडे या, जाऊ नको तिकडे, धर तुला चॉकलेट. हा
पाडशील गाडी दर्शन.
हम्म
चॉकलेट खात जाऊ नये
अहो ती स्ट्रॉबेरीची आहे ती.
जत होत. तेव्हा इने घातलेली आहे, कशी वाटली इने नक्की सांगा. पूजेची मी इने घातलेली आहे. आणि झाला विषय असा मुद्दा की मी त्याचं डोकं विचारत होतो, तेवढ्यात योगेश भाऊ आलं. योगेश भाऊ म्हणलं काढू काय व्हिडिओ? तर म्हणलं मी काय लाजतो काय का, बायको तुमची काम करत नाही का? सांगा मंडळी, बायकोला किती काम असते ती आपली, किती काय काय सांगतो आपण, आणि आपण तिची इनी घातली मग काय झालं, आहे का नाही? ती आपली सगळी सेवा करते, उठल्यापासनं आंघोळी पाण्यापासनं जेवणापासनं सगळ्या गोष्टी करते. मग बायकोसाठी तेवढं का करू नये आपण?
धन्यवाद धन्यवाद केल्याबद्दल आभारी आहे तुमचं.
मग का कोण शिवणी करतो ना?
नकोय कोणशाने भाकरी
हा करू का डोळ्यात घातल्यावर असं
ढकलून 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 द्या पाहिजे.
भाकरीच बंद होतायला मग तर डोळ्यात घातले करायचं नाही.
मला वाटलं म्हणता काय की येडे
<laughs> ते कशी हे नव्हती योगेश भाऊला.
तुम्हीच मला लागला होता काहीतरी, म्हणून मला वाटलं होतं
हो का, येणे घालून झाली आता.
हा
मग पाहुणा आलाय, चहा पाणी काय
पाहुणा.
पाण्याला चहा नसतो, पाणी नसतो,
हातानेच करून प्यायचं आम्ही.
मग त्याच काय असते?
तुम्ही आले आल्या मोबाईलला चालू केला नाही तर संपला तर.
आले आले दिसला व्हिडिओ काढावं म्हणलं आपला पाहुण्याचा.
किती माया चालली बहिणीची ती, आहे का नाही?
किती मग किती लाडायचं बहिणीला, असा असावा तर मिळव ना.
बघा, आहे का नाही? तुम्हाला बघा डोळ्यात अश्रू आले का नाही तुमच्या?
मला वाईट वाटलं, आनंद असं आलं.
कसला असरो आलं?
आनंद अश्रू. चला की मग चहा तर करा की आम्हाला.
चहा वय करू की चहा. चहा करताय, चहा पित असते ते पाहुण्या रळ्यानं वाला असतो चहा.
तुम्ही करा, चला. तुम्हीच करा, चला.
तीनदा ती आता दोनदा चहा झालाय.
तुम्हीच करा चहा.
आम्ही पहिल्यांदा केला, पप्पानं पिलो, परत गणू
हा
कॉपी असन की.
आला.
काय चहा सोडून
अहो पाहुणा दारातच उभा केलाय तुम्ही,
पाहुणा दारातच असतो. होय पोरांनो, पाहुणा कुठं असतो?
पाहुणा दारातच उभा केलाय.
दारात. दारात. हा
चला, मी बी भाजी आणली तुम्हाला खायला.
अरे बापरे, मग काय टेन्शन नाही. पाहुण्याला भाजी आणली म्हणले हो काय सोड.
पालकाची भाजी तुम्हाला आवडते म्हणून आणली.
होय बर
चुक्याची, पालकाची, शापूची आणि भेंडी.
बर बर. वा लय काय काय आणलंय गडे खायला.
चला मग चहा करा का नाही?
करू की चहा.
बरं चला मग मित्रांनो चहा प्यायला.
काय करायली का पूजा?
हा चहा करायला लागली होती.
काय करायली? होय आता येणे घातली काय नाही, thank you बिंक्यू नाही, काय नाही, कुछ नाही.
Thank you thank you, लय आभार आहे तुमची. येणी घातली माझी म्हणून काय पहिल्यांदा घातली होय?
होय
रोज घालते काय?
लईदा घातली.
असं कधीतरी टाइम भेटला की विचारावं की असं म्हणलं की विचारत आपलं बरं वाटतं तेवढंच जीवाला, जीवाला बरं वाटतं तेवढंच.
हा असू दे, नाहीतर तो
बिस्किटचा पुडा आणलाय लेकरांना, आता लपवून ठेवावं लागत आहे. क्रीमचं बिस्किटचं पुडा असलं की दर्शन काय
का हा
अहो या बिस डब्यात बिस्किटचं पुढं किती आहे ते ते साधारण जाते ते फोडलं की अर्ध.
करतो, हा दर्शन काय करतो त्या ह्याच्यातला क्रीम क्रीम खाताय आणि मांजराला सगळा बिस्किटचा पुडा टाकतोय. दोन त्या दिवशी तसंच केलं आणि मांजरा बी खात नाही ते तसलं बिस्किट.
हा गांढरा लिहून जायचं मांजराला.
ठेवावं लपवून कुठं तरी, मागितला की एकच द्यायचा.
बरं बरं.
मांजराला मटण खायची सवय.
होय का?
हा
स्वयंपाक काय तर कर की जेवायला आपल्याला अर्जंट.
अर्जंट काय करायचं?
जेवण करून जातो, आम्हाला जायचं इरडं बसवायला. हम्म तिथं काय नाही नियोजन.
बर होय, काय करावं
हम्म योगेश भाऊ काय खाते ते?
खजूर
होय
लागतंय का चांगलं?
आंबट लागते होय.
लय दिवस झालाच त्याला ठेवून ठेवून.
शुकोबाच्या जत्रातलं आहे, कोणी बघितले बी नाही, ध्यानात बी नाही.
आंबट लागायला लागले.
हा शुकोबाच्या जत्रातला आहे. हा
काल एकादशीला खाय पाहिजे होतं.
त्या पिशवीतल्या चपात्या काढल्या का पोळ्या?
हे काय पोळ्या
हा बघ की त्या पिशवीत
तुमची हा
नाही ना तिथं खालच्या.
ह्याच्यात नाही की
हम्म जेवण करून आम्ही जाणार आहे उद्याच्या कार्यक्रमासाठी. आजच इरडं बसून.
डोकं दुखायला लागलंय दोन दिवस झाले माझं, काय माहित रात्री बी दुखत होतं खूप.
का ग? हा हाय हाय हा तीच पोळ्या,
तीच का तीच?
तीच तीच. दमान पाणी प्यायचं असतं खाली बसून, नाहीतर नळ ताटते.
मला मला खाली बसून पाणी प्यायला येत नाही.
होय
मला आपली सवय आहे उभा राहून पाणी प्यायची. हे बसून पाणी प्यायतात ना, मी उभा राहून पित असते पाणी.
चांगलं असतं बसून पाणी पिल्यानं काय होतं, पचनक्रिया व्यवस्थित राहते, सुरळीत राहते.
आता एखाद्याचं उलटा असू शकतं, एखाद्याला उभा राहूनच बरोबर
पायाचं गोठ दुखते तर टाचा हाड वाढते ते असं उभ्यानं पाणी प्यायल्यावर.
भाजी करायची
तुमचं वेळ ते होत होतं ना.
खरं आहे.
होय, भाजी करायची होय, चुक्याची बहीण, पालकाची बहीण, शापाची बहीण.
हा कशाची भाजी? हा करा चुक्याची भाजी आता पूजा खायला. हा चुक्याची भाजी आणि भाकर करा
हे बघा
ए दर्शन,
मस्त पैकी. वा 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 वा.
मस्त भाजी
शाबू खायचा का तुला? आता सकाळी ठेवून गेला, खाऊ नका मला खायचा आहे म्हणला.
चुक्याची भाजी करू आणि भाकरी करा बाजरीच्या.
तुम्हाला आवडते का?
हो
बाजरीच्या पीठ कुठं आहे?
मग कवा आणलं की दळून सकाळी सकाळ डब्याला त्यांना पालक कर आणि आता चुका शाबा कर आपल्याला.
भेंडी बे ह्याच्यात पालक कर बेटा,
चार चपात्या होत्या.
हा पालक गरगटा मग जेवण करून जाऊयात मग
हा
तीन भेंडी द्या पालकाच्या.
आता. हा सकाळ होते आता.
पालक करायचं, पालकच करावं.
हम्म आता होय अगं चुक्या शेपाची कर खाऊ दे चुरून कुस करून मला लय पटते.
हं पालकाची नाही व्हायची.
पोरं खात नाही ते आंबाट, पोरांना पालक दे सकाळ.
हं बर होय.
हम्म
भेंडी आहे त्यांना, भेंडी काय खाते ते ना भेंडी पोरं?
खाते ते भेंडी खाते.
भेंडी
दर्शन भेंडी खातोस ना? मग काय खातो?
हा
लेडी फिंगर खातो म्हणावं. काय खातो? काय खातो?
आता लय म्हणून नाही खात
लेंडी,
काय खातो? लेडी फिंगर खातो.
मी.
लेंडी शिरडाची
होय शापू.
आणली की शपाची मस्त
दादा सकाळीच मागत होता शेपूची भाजी, कालच केली तरी म्हणला मला भाजीच दे.
होय कालच केलती ना? होय
पाऊस
आणले ते मग बघा.
पाऊस आला आज.
पाऊस नाही.
पावसावर कविताच म्हणलो होतो मी. हा येडे रे पावसाची, त्याच्यामुळं पाऊस आलेला आहे धावून एकदम असं हाकेला धावून आल्यावर. बाहेर काय का भिजायचं कपडे बिपडे?
नाही शेड मध्ये टाकलाय ते सारखा येतोय पाऊस, काय करावं.
होय
टाकली शेड मध्ये म्हणलं कवा कवा वाळणार ते तिकडं.
बरोबर असू दे. मेघराजाला तसं काही म्हणत जाऊ नको, नाराज होईल तो.
मग म्हणूनच उलट मला तर करमत नव्हतं मध्ये दोन तीन दिवस पाऊस नव्हता. आईला म्हणलं पाऊसच बंद आहे कसं काय.
पाऊस नाही आला की मला टेन्शन,
आई म्हणते का ग तुला कर्म ना काय.
मला टेन्शन येतं पाऊस नसले. का माहिती आहे का? आपल्या झाडांना पाण्यासाठी टेन्शन येतं.
हम्म
आता मला कार्यक्रमामुळे काय तिकडं जायचं जमत नाही पाणी घालायला. हम्म
हम्म
बरं खा भजे मग त्या गोष्टीवर. हम्म या भजे खायला पोळी वज्जे
एकच
करूया शेपू आणि चुक्याची भाजी आणि भाकरी बाजरीच्या. हम्म
हम्म
चला तर मग मंडळी तुम्ही पण पावसाचा आनंद घ्या.
त्याच्यात काय
हम्म हे भेंडे बाय पाणी प्या.
झालं. नाही.